त्या धान व मोबाईल चोरांचा शोध केव्हा लागणार? गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले या एका वर्षापूर्वी नवेगाव बांध पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून पदभार सांभाळत आहे आणि त्यांच्या कारकिर्दीत पोलीस स्टेशन हद्दीत व परिसरातील कायदा व सुव्यवस्था मात्र ढासळलेली आहे. नवेगाव बांध परिसरात कत्तलीसाठी जनावरांची तस्करी सुरू आहे. मागील वर्षी गो तस्करीवरती झालेल्या कार्यवाही यावर्षी कमी झाल्या आहेत. अवैध दारू विक्री, लॉजवरती अल्पवयीन मुला-मुलींचा खेळ खंडोबा, परिसरात होणाऱ्या चोऱ्या याकडे संबंधित पोलीस निरीक्षक यांचं दुर्लक्ष झालंय. सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे या ब्रीद वाक्याप्रमाणे काहीही होत नाही. नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत आठवडी बाजारातून 22/9/2024ला 10 मोबाईल फोन चोरीला गेले, ज्यांची किंमत जवळपास लाख रुपयांची होती. मोबाईल चोरांचा अद्यापही पत्ता लागलेला नाही. या परिसरात शेती पिकाच्या चोऱ्या, गो तस्करी मोठ्या प्रमाणात होतात, मात्र माया घेऊन त्यांना सोडले जाते. परिसरातील सुजाण नागरिक व पत्रकारांशी पोलीस निरीक्षक असभ्यपणाची वागणूक देत असल्याची तक्रारही जनमानसांमध्ये आहे. पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या वाचनालयात गावातील शालेय मुलं मुली अभ्यास करण्याकरिता जातात, त्यांनाही ठाणेदार त्रास देऊन वाचनालय बंद करण्याच्या धमक्या देतात. वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन संबंधित पोलीस निरीक्षक यांना तात्काळ हटवण्याची मागणी जनतेकडून होत आहे. कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये यासाठी राज्य शासन लाखो रुपये खर्च करून पोलीस स्टेशनची निर्मिती करते. पोलीस निरीक्षक, बीट अंमलदारासह पोलीस संपूर्ण पोलीस स्टेशन हद्दीत शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी नियुक्त केले. शासन एवढा खर्च करूनही जर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध सट्टा, जुगार, दारूचे धंदे चालू असेल तर ही शासनाची दिशाभूल आहे. या परिसरात खरीप आणि रब्बी हंगामात शेतकरी धान पिकाचे उत्पादन घेतात. मागील वर्षी मळणी केलेल्या धानाची शेतकऱ्यांच्या घरून चोरी करणाऱ्या चोराला शेतकऱ्यांनी रंगेहात पकडून नवेगाव बांध पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र त्या चोरट्याने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. अशा चोरांचा अजूनही पत्ता लागला नाही. नवेगाव बांध येथील आठवडी बाजारातून मोठ्या प्रमाणावर मोबाईल फोनच्या चोऱ्या झाल्या. त्याही चोरांचा अजूनपर्यंत नवेगाव बांध पोलिसांनी शोध लावला नाही. त्यामुळे येथील निष्क्रिय पोलीस निरीक्षक यांना हटवून कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, Vidarbha bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.